होय वा अय.
बोल.
गाडी कुणाच्या नावावर केली?
जेवा या मित्रांनो.
आवा मित्र जेवले ते का नाही तिथे माझी मी बघते. आ तुम्हाला फक्त मी काय विचारलंय, गाडी कुणाच्या नावावर केली?
गाडी अगं तुझ्याच नावावर केली आहे, काय एवढी काय?
माझ्या नावावर गाडी केली?
मग काय?
आता तिथं सही कशी मागितली नाही मग?
अगं आजकाल सह्याच बंद झालं या.
सह्याचं बंद होता बुद्धोय, मला येडे समजता तुम्ही.
तुझं आधार कार्ड नेलत ग.
आधार कार्ड होती काय बुकिंग?
आधार कार्ड नंबर टाकला का झाला सक्सेस म्हणली.
होय, सक्सेस झाली. आणि सही नसते तिथं.
तुला उघड नेलत मग.
अरे मित्रांनो, गाडी आणाय गेल्यावर ही सही असते का नाही ते मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा.
सही नसते.
म्हणजे तुम्ही येडा का मी येडा ते सगळं कळलं आता. हा, मला येडी समजताय का तुम्ही?
पण तुला बुलेट आणायला नेलती ना?
नेलती म्हणून काय जोजर केलता हो तुम्ही?
मी तर घरी राहिलो ना, खरं सांगायचं.
आवाज तुम्हाला जावं म्हणून जोजर केलता मी, काय तुम्हाला राहावं म्हणून नव्हतं केलं, जावं म्हणून जास्त.
मग आता गाडी आणली आहे दारात म्हणजे बास झालं की. ती कुणाच्या नावावर आहे आणि कशाच्या ही फांद्या फोडायचं काय काम आहे का तुझं?
म्हणजे माझं काम आहे यान. मला विचारलं पाहिजे कोणाच्या नावावर गाडी यायची. आ
अगं आपण एकत्र राहतो या, एखाद्या घरात या कुठल्या तर सदस्य नाव झाले मी झालं की.
हा, त्याचा मोठेपणा झाला, माझा काय डोंबलं व्हायचं का?
अगं मला अभिमान आहे, काही माझं ऊर करून येतंय की.
कशाचं? भावाच्या नावावर गाडी आहे म्हणून का?
घरात गाडी आली.
भावाच्या नावावर गाडी आहे का?
अगं तुझ्याच नाव घेतली की फटक्याला.
का तुमच्या नावाच्या गाडीवर? का तुमचं नाव आहे गाडीवर? आ तुमचं नाव गाडी?
माझ्याच नाव घेतली. मग
आता म्हणलं माझ्या नावावर, किती बदला बदली करताय तरी. आ
मला जीव दी आधी, तुझं काय उगत नुसता दररोज कुस्ताडा असते.
आणि एवढी पांढरी शुभ्र कापड घालून कुठं चाललाय तुम्ही आता?
अगं कुठे का जाईना मी.
कुठं जायला का म्हणजे?
आता बुलेट घेतले, बुलेट वर फिरायला नको का?
हा, बुलेटवर फिरायला जनावर काही काय गेले का?
जरा वर राखाय तुम्ही आता.
हा, राखायला बसा की का रोजगार लावलंय काय मला इथं?
हा, आजपासून तू फिरत होता वा.
हा, आज पत्र बरं फिरत होते.
आता मी फिरणार आहे.
कवा मला नेलं का माहेरला तुम्ही?
आता धर बुलेट वर बसून.
हा, तुम्हाला एवढी साधी गाडी चालवाय येणार, बुलेट चालवायचं आणि मला न्यायचंय पालतान डबऱ्यात नेऊन काय न्यायचंय?
हे चपाती.
हा, चपात्या खावा इथं घे मुलुकभर.
बस की अगं, चालले तर पहिल्यांदा जाऊ दे की.
मित्र आहे तिकडे चाललोय मी.
जायचं मला कायच करणार मग गाडी गाडी आणाय का बरं
मित्र काय म्हणला मला, जर माझ्या जत्रेच्या कार्यक्रमाला जर नाही आला तर मी पुन्हा घरी येणार नाही आणि फोन सुद्धा उचलणार नाही, सगळं बंद म्हणला.
हम्म.
म्हणून मी चाललोय थाटात, चाललोय थाटात बुलेट मार.
लय बुलेट बुलेट करताय, जगात करायला बुलेटच नाही काय की.
हा.
एवढं पण माणसाने हे होऊ
आता तू मुंगी होऊन साखर खा, हात येऊन लाकडं फोडू नको.
वा वा वा. हा, मी हात देऊन लाकडच पडणार काय मुंगी दिसली काय तुम्हाला मी?
हा, मी बस म्हणलं की बुलेट वर बसायचं माग.
तुम्हाला बुलेट येणार बसायला.
आता भाव माझा शिकवणार आहे मला.
अहो शिकवल्या बघा येईल, शिकवायच्या आधी काय करू?
हा. आता 2 दिवसात मला शिकवणार आहे.
होय तुम्हाला ही गाडी आता म्हणते की काय म्हणते की जन्मल्यापासून चालवलं ती चालवा ना.
हा. आता सोलापुराबद्दल मीच घेणार आहे की आता.
वा वा, हाड हाड कुत्रा काय लागलं इथं? तुम्हाला साधी गाडी चालवा येईना, ती चाललाय घेऊन. घ्या दूध व्हायचं अजून.
साध्या गाडीपेक्षा ती भारी गाडी.
होय भारी आहे, तुमच्यापेक्षा वजन त्याच गाडीत जादा आहे.
असू दे की, मी गाडी आज्यात उचलतो. मला काय तू कमी समजते का? आज्यात उचलणार गाडी.
ए खावा गपचिप खावा. ती बोलण्यातच येणार जी पाक खायला तेवढी उडायची.
खावा बायानो खावा, भाऊजाई म्हणते आपली खावा, पोट भरून खावा.
ते जेवायला लागलं का तू कशाला कॅमेरा घेऊन गेली त्यांच्यापाशी?
मला विचारलं पाहिजे ना काय? मग कोणाच्या नावावर गाडी आहे तुला विचारते मी.
आता कालच्या नाही घरी, कालच्या नाहीच राहील त्यांना.
अगं
सांगा ना की माणूस.
मग आता कॅमेरा सांगणार आहे काय?
सांगितलं की तू काय बोलते, वाटावाटा करते. तुझी नाव गाडी घेतली उघड मग अगं मग तुझं आधार कार्ड कसं घेतलं मग?
होय माझ्या नावावर गाडी आहे, मग तिला सही कशी घेतली नाही? आधार कार्ड गाडी येते,
मग आधार अगं कुठं जरी गेले ना आता आधार कार्ड लागतंय आणि आधार कार्ड बटन दाबले ऑटोमॅटिक गाडी.
सारे नेलती आधार कार्ड बरं, तुमचं नेलतं, तिचं नेलतं, यांचं माझं सगळे नेलती.
मग कोणाच्या नावावर नेमकी गाडी आता?
काय माहिती.
गाडी सरगर फॅमिलीच्या नावावर लक्षात ठेव.
होय सरकार फॅमिलीच्या नावावर गाडी आहे.
आधी सरगर फॅमिली आणि मग बुलेट आहे, लक्षात ठेव.
हा. वा वा वा.
इथं काय कोणाची व्यक्तिगत नाव घ्यायची नाही ती.
हा
माझी गाडी आहे सरगर कमी आमची म्हणायचं, माझी म्हणायची आमची गाडी आहे म्हणायचं.
वा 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 वा. तुम्ही म्हणा की माझी, तुमचा भाव म्हणतोय माझी, आम्ही काय म्हणू?
नाही नाही नाही, आमची गाडी आहे आमची म्हणतोय आम्ही.
हा आमची म्हणतो.
तुला सवय लागली असेल माझ्या नाव का करा म्हणून.
माझ्या नावावर तुम्ही गाडी करायचं आहे बे, स्वतःच्या नाही तर बाबाच्या नावावर गाडी कर. पण मला माहितीये सही घेतल्याशिवाय गाडी कोणाच्याच नावावर होत नाही.
अग तुला सही येते का?
येईना काय झालं? माझं नाव येईना काय? पूजा हनुमत सरगर नाव येईना मला? एवढी येडी समजता? इंग्लिश मधलं सही करून जाऊ तुम्हाला. काय वाटतं तुम्हाला?
अगं तुझं माणसातले माणसं असली ना तर सही भरायला तुला सही कळायची चुकलं सही म्हणून आम्ही तुझी सही केली का तुझे नाव आणली.
होय माझ्या नावावर. मग कागदपत्र दाखवा. कागदपत्र देत नाही,
कागदपत्र महिना झाल्याशिवाय येत नाही, पोस्टाने दिली.
पोस्ट नाही ते. बरं महिना होस तर का बसते आता. पण नेमकं मला कळलं पाहिजे गाडी कुणाच्या नावावर आहे ती.
काला करू नको, गाडी तुझे नाव आहे लक्षात घे.
हा लक्षात घे.
आता तूच मला पेडाचा.
होय तुम्ही जाणार किलोभर पैसे.
खजिना तुमच्यापाशी, भावापाशी, मी काय बोंबलत बसाव काय?
माझ्या नाव काय, तुझ्या नाव सगळी केली का?
अहो, मग माझ्या नावावर गाडी आहे, बरोबर आहे. मग तुमचा भाव रात्री बायकोला कसा घेऊन गेला, मला का बरं नेलं नाही? आ होय, मित्राने बोलवलं म्हणून गाडी पुजायला मला का बरं नेलं नाही? ज्याच्या नावावर गाडी त्या माणसाने बोलवायला पाहिजे ना मला.
नाही, नाही. त्याच्या मित्रांनी बोलवलं होतं म्हणून ती गेला. आता माझ्या मित्रांनी बोलवलं का तुला नेणार मी.
आता तुमच्या मित्राने बोलवलं, चला मला मग.
तुला फिरवीन बुलेटवर.
तेवढंच येतंय तुम्हाला.
तुला फिरवीन बुलेटवर.
तुम्हाला साधी गाडी बुलेट फिरवायला लागला.
हा. माझ्या मित्रांनी बोलवलं ना तुला बुलेटवर नेणार बघ की.
होय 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 मला माहितीये तुम्ही नेताय नाही नेताय, सगळं मला माहितीये. तेवढं तुम्ही हे करू नका. कवा तुम्ही माहेरापर्यंत नेलं नाही मला.
अगं, तुझ्या आईनं बापानं बोलवू दे की गाडी पुजाय, तुला बुलेटवर नेतो.
आय बाप्पाने तर हिडो बघितलं, गाडी पुजाईत बोलवून जवळ कुणाच्या नावावर गाडी नाही ती मला बघून. हा, माझ्या नावावर गाडी असली तर बोलवायचं.
अगं, आई वडील लय छान आहे, सासू सासरे माझं लय भारी आहे.
होय होय, भारी आहे तर म्हणजे तुम्हाला गाडी पुजाय बोलवा म्हणून मी हा किती लोकांचं लुबाडताल तरी.
हात धुवून पाणी पेत जा.
हा हा, दोन पाणी पेजा तुम्ही, पेजावा जेवताय. तुम्हाला बोलायचं पण काय कळत नाही.
बघू पाणी जाऊ दे आता,
देते की तुमची भाऊजाई पाणी, मला काय द्यायची गरज आहे?
मला गुन्ह्या गोविंदान जाऊ द्या, लांबचं अंतर आहे, नाट लावू नको.
मला जायचं काय नाही, उलट जावा सुका दिवस.
नवीन बुलेट दारात आली आहे.
सुखानं राहावा. या माघारी 4 दिवस तुम्ही मुक्काम करा.
लक्ष्मी आहे. अगं, लक्ष्मी दारात आली आहे, ईडी करू नको.
हा, मी लक्ष्मीला नाव ठेवत नाही.
हा.
मेन म्हणजे कुणाच्या नावावर गाडी म्हणून मी सांगते या.
अगं, हसत हसत बसायचा. सरगर फॅमिलीच्या नावावर बुलेट घेतलेली आहे.
होय, सरगर फॅमिलीच्या नावावर बुलेट नाही, एकाच माणसाच्या हाय. ती मला माहित झाल्याशिवाय मी गप बसणार नाही.
तसं असतं.
माझ्या नावावर गाडी पाहिजे मला.
सगळे जे आधार कार्ड नाही त्या साहेबाला काय सांगितलं माहिती आहे का?
हा.
कुणाच्या एकटे नावावर करू नको, आमच्या सगळ्या सरगर फॅमिलीच्या नावावर म्हणून गाडी घेतलेली.
अहो, मला एवढं येडं होता का? आ आता जगात किती गाड्या घेतात, एकाच्या नावात गाडी असती, कळलं का? तुम्ही शिकवायला लागला मला इथं आता ज्ञान.
गाडी समाय घेतली का? समाय तर गेले आम्ही नोंद करून.
होय, सामायिक सामायिक गाडी असते.
मग आता शेत समाय काय, सगळं सामायिक आहे, रेशन कार्ड सामायिक असते, तसंच गाडी. तुला माहित नाही, तू शाळा कमी आहे.
तुमची लय झाली बरी आता.
हा, मला ते सगळं तुला काय काय त्याचं.
हा, मला काय कळत नाही, मला काय कळत नाही म्हणून तर मला तुम्ही स्वतःच्या नावावर गाडी करून घेतलं या. मला माहिती आहे की उगा गोड बोलून आपलं मला नेलं तिथं का नाही. मी म्हणलं नवी लक्ष्मी आहे म्हणून त्या विनायक दादाचं ऐकलं, घर बांधतो घर बांधतो करून, पण मला टकुरीत आलं नाही त्या दिवशी जाताना गाडी नेमकी कुणाच्या नावावर करायचं आहे म्हणून.